पुण्यातील खराडी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात मोठमोठ्या इमारती, I T park आणि येथील लोकांची लक्झरियस लाईफस्टाईल. पण सध्या खराडी हे मच्छरांच्या गरक्यात अडकलं आहे. मच्छर हवेत उडतात हे आपण पाहिले आहे, परंतु खराडीमध्ये मच्छरांचे थवेच्या थवे उडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. आपल्या सर्वांना वाटते की नदीच्या किनारी आपलं एक घर असावं. सकाळी आणि संध्याकाळी नदीचे एक विहंगम असे दृश्य पाहायला मिळावे. नदीच्या किनाऱ्यावरील झाडाझुडपातून पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू यावा आणि तासनतास नदीतील निळेशार पाणी पाहत राहावे. नदीचे असे दृश्य जर तुमच्या बाल्कनीमधून दिसत असेल तर तुम्हाला त्यासाठी काही अतिरिक्त पैसा देखील मोजावा लागतो. परंतु सध्या नदीतून मच्छरांच्या थव्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ खराडीमधील केशवनगरमधील मुठा नदीतील असल्याचे सांगितले जात आहे. या व्हिडिओमध्ये मच्छरांचे थवेच्या थवे आकाशात उडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक दोन नव्हे तर मच्छरांचे असे अनेक थवे नदीच्या वर उडत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मच्छरांचे असे थवे पाहून नागरिक देखील गोंधळात पडले आहेत की हे असे कसे काय घडू शकते. एवढे सगळे मच्छर जर अचानक नदी किनाऱ्याच्या घरात घुसले तर काय करायचं? उंचच उंच इमारतीच्या बाल्कनीचे दरवाजे देखील उघडणे तेथील नागरिकांना मुश्किल होऊन बसलं आहे. येथील नागरिक आपल्या लहान मुलांना खेळायला देखील घराच्या बाहेर पाठवत नाहीये. मुलामुठा नदीवर या भागात जलशुद्धीकरणाचा प्रकल्प देखील सुरू आहे. खराडीला जोडणाऱ्या नवीन पुलाचे कामही सुरू झाले आहे. अतिरिक्त पाण्यामुळे नदीचा प्रवाह मंदावत आहे, ज्यामुळे या भागात पाण्याचे प्रमाण देखील वाढलेले आहे. या नदीतील घाण आणि पाणी काढण्याच्या प्रक्रियेला महानगरपालिकेकडून दिरंगाई होत असल्यामुळे येथील परिस्थिती अजूनच खराब झाली आहे. मच्छरांच्या या ढगांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आहे. या परिस्थितीला पुणे महानगरपालिका जबाबदार असल्याचे येथील नागरिक सांगत आहेत. नदीच्या वर फिरणाऱ्या मच्छरांमुळे येथील रहिवाशांना बाल्कनीत देखील बसता येत नाहीये. लहान मुलांना सोसायटीच्या बागेत खेळण्यास देखील पालकांनी निर्बंध घातले आहेत. वयोवृद्ध आणि लहान मुलांना याचा खूपच त्रास होत आहे. पुण्यातील मुळामुठा नदीमध्ये शहरातील गटारीचे पाणी सोडले जाते. कंपन्यांचे पाणी देखील या नद्यांमध्ये सोडले जाते. याचाच परिणाम म्हणून पुण्यातील नद्या अधिकच दूषित होत आहेत. पुणे महानगरपालिका देखील सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यात फेल झालेली आहे. याचाच नाहक त्रास आज आपल्याला भोगावा लागत आहे. तर मित्रांनो, नदीतील या दूषित पाण्यावर तुमच्या मते काय उपाययोजना केली गेली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.